Murlidhar Mohol यांचा भूखंड घोटाळ्यात सहभाग. पुण्यामध्ये हजारो कोटींचा भूखंड घोटाळा, ट्रस्टची जमीन बिल्डरच्या घशात घातली. गेल्या दोन ते चार दिवसांपासून या बातम्या गाजायला लागल्यात. काल जैन समाजानं ट्रस्टच्या विरोधात काढलेल्या मोर्चात राजू शेट्टींनी थेटपणे मुरलीधर मोहोळ यांचं नाव घेतलं. त्यानंतर मुरलीधर मोहोळ अडचणीत आलेत असं बोललं जाऊ लागलं. खरं तर गेल्या वर्षभरात मुरलीधर मोहोळ यांचं नाव चर्चेत आहे. त्याचं कारण म्हणजे त्यांचं केंद्रीय राज्यमंत्री पदावरती पोहोचणं. आजवर पुण्याच्या राजकारणापुरते मर्यादित असणारे मुरलीधर मोहोळ हे पहिल्याच फटक्यात खासदार झाले आणि केंद्रीय मंत्री सुद्धा. त्यामुळे मोहोळांवर लावलेला हा ट्रॅप तर नाहीये ना, असाही एक सूर तयार होऊ लागलाय. विशेष म्हणजे जो जैन समाज मोहोळांवर आक्रमक झाल्याचं सांगण्यात येतंय त्याचं नेतृत्व पुण्यातल्या जैन समाजाने न करता कोल्हापूरचे राजू शेट्टी करू लागल्यानं हा प्रश्न विचारला जातोय. पण खरंच असं काही झालंय का? या प्रकरणात मुरलीधर मोहोळ अडकणार का? मोहोळांना योग्य वेळेत ट्रॅप करण्यासाठीचा हा प्रयत्न आहे का? नेमकं काय आहे हे प्रकरण समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय बोलभीडू. आता हे संपूर्ण प्रकरण सुरू होतं ते सेठ हिराचंद नेमचंद स्मारक ट्रस्ट पासून. एकोणीसशे अठ्ठावन्न साली या ट्रस्टची स्थापना लालचंद हिराचंद परिवाराकडनं करण्यात आली. गरीब होतकरू विद्यार्थ्यांच्या वसतिगृहाची सोय करणं आणि जैन समाजाच्या धार्मिक उन्नतीसाठी काम करण्यासाठी हा ट्रस्ट उभा करण्यात आला. अर्थात ट्रस्टची नोंद ही पब्लिक ट्रस्ट म्हणून करण्यात आली. या ट्रस्टच्या तीन एकरच्या जमिनीचा व्यवहार सध्या वादात सापडलेला आहे. आता हा व्यवहार नेमका काय आहे ते सुद्धा व्यवस्थितपणे समजून घेऊयात. तर सेठ हिराचंद नेमचंद या ट्रस्टची पुण्यामध्ये अगदी मोक्याच्या ठिकाणी तीन एकरची जागा आहे. मॉडेल कॉलनी शिवाजीनगर असा या जागेचा पत्ता. पुण्याबाहेरच्या लोकांना सांगायचं तर डेक्कन परिसर, एफ सी कॉलेज रोड हे इथून अगदी जवळ आहेत. या भागामध्ये तीन एकरची जागा म्हणजे जागेच्या रकमेचा अंदाज हा आपल्याला बांधता येऊ शकतो. तर या जागेवर ट्रस्टकडून वसतिगृह आणि भगवान महावीर जैन यांचं मंदिर उभारण्यात आलं, ज्यापैकी वसतिगृह आज जीर्ण अवस्थेत असल्याचा दावा ट्रस्टकडनं करण्यात आलाय. आता या जागेची नेमकी प्रोसेस काय झाली तर चकोर आणि चिराग या पिता पुत्रांच्या ताब्यात असणाऱ्या या ट्रस्टची इमारत ही जीर्ण झाल्याचं सांगत ही जागा विकण्यासाठी पुढाकार घेण्यात आला. त्यासाठी नेमकी प्रोसेस काय झाली तर बाहेरच्या कंपनीकडनं ज्या प्रकारे व्हॅल्युएशन केलं जातं तसं व्हॅल्युएशन करण्यात आलं. त्यानंतर धर्मादाय आयुक्तांकडे ट्रस्ट विक्रीची परवानगी ही घेण्यात आली. ही परवानगी मिळाल्यानंतर वर्तमानपत्रात तशी जाहिरात देण्यात आली आणि ज्या कंपनीने सगळ्यात जास्त बोली लावली त्या कंपनीला ट्रस्टची जागा विकण्याचा व्यवहार करण्यात आला. पण या व्यवहारात पारदर्शकता नाहीये. हा ट्रस्ट जाणीवपूर्वक मोहोळांच्या हस्तक्षेपाने विकत घेण्यात आला. गोखले आणि मोहोळ हे भागीदार आहेत असे दावे आता करण्यात आलेले आहेत. अशातच या जागेवर जैन धर्मियांचं मंदिर असल्यानं या संपूर्ण प्रकरणाला एक भावनिक किनार सुद्धा मिळाल्याचं पाहायला मिळत आहे. अर्थात त्यासाठी गोखले आणि मोहोळ यांच्या हस्तक्षेपाचे जे काही आरोप झालेत ते नेमके कसे ते सुद्धा पाहणं गरजेचं ठरतं. तर ट्रस्टने जागा विक्रीचा निर्णय घेतला. असा निर्णय घेताना ट्रस्टची मीटिंग होणं आवश्यक असती, तशी मीटिंग सुद्धा घेण्यात आली.
हा ठराव मान्य झाल्यानंतर जागेचं व्हॅल्युएशन करण्यासाठी एक कंपनी बोलवण्यात आली. हे सगळे सोपस्कार नोव्हेंबर ते डिसेंबर दोन हजार चोवीसच्या दरम्यान पार पडलेले होते. त्यानंतर अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये ट्रस्ट विकण्याची परवानगी धर्मादाय आयुक्तांकडून घेण्यात आली. त्याची जाहिरात ही वेगवेगळ्या वर्तमानपत्रात प्रसिद्ध झाली. यामध्ये गोखलेंनी सगळ्यात जास्त दोनशे तीस कोटींची बिडिंग केली, ज्यामध्ये गोखलेंना ही जागा नऊशे नव्याण्णव वर्षांच्या करारानं हस्तांतरित करण्याचा निर्णय हा घेण्यात आला. अर्थात हा व्यवहार झाल्यानंतर मात्र मोठ्या प्रमाणात आरोप व्हायला लागले. यातला महत्त्वाचा आरोप म्हणजे पब्लिक ट्रस्ट असा व्यवहार करू शकत नाही. असा व्यवहार करायचा होता तर ट्रस्टच्याच लोकांनी हा पैसा उभा केला असता, पण तसं न होता ट्रस्टने आर्थिक लाभासाठी हा व्यवहार केला. आता हा आरोप होण्यामागचं महत्त्वाचं कारण म्हणजे ही जागा एकूण एक लाख स्क्वेअर फूट म्हणजेच तीन एकरांच्या दरम्यानची आहे. तर इथं होणारे एकूण बांधकाम हे अकरा लाख स्क्वेअर फुटांचं असणार आहे, ज्यापैकी बावन्न हजार स्क्वेअर फूट जागा ही वसतिगृहासाठी देण्यात येणार असून मंदिर जे आहे ते आहे तसंच ठेवलं जाणार आहे. पर्यायानं गोखलेंना या व्यवहारातनं मोठा आर्थिक लाभ होणार आहे आणि हा आर्थिक लाभ करून देण्यासाठीच पब्लिक ट्रस्टच्या जागेचा व्यवहार झालाय असे आरोप करण्यात आले. अर्थात हे झाले सगळे आरोप. तटस्थपणे पाहायचं झालं तर कुठल्याही बिल्डरला आर्थिक लाभ होत असेल तरच तो असे व्यवहार करणार हे स्पष्ट होतं. मग मुद्दा येतो तो म्हणजे मुरलीधर मोहोळ यांचं नाव या प्रकरणात कसं चर्चेत आलं, तर याचं कारण ते म्हणजे गोखले बिल्डर आणि मुरलीधर मोहोळ यांची एकत्रित असणारी भागीदारी. गोखले यांच्यासोबत मुरलीधर मोहोळ हे गोखले एल एल पी या कंपनीत पार्टनर होते. तसे कागदच इलेक्शनच्या एफिडेव्हिटमध्ये मुरलीधर मोहोळ यांनी दिल्याचं सांगण्यात आलं. पण हे पुरावे खरे आहेत का, तर नाही. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे हा संपूर्ण व्यवहार गोखले इस्टेट या कंपनीसोबत झालेला आहे, न की गोखले एल एल पी यांच्यासोबत. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे गोखले एल एल पी आणि मुरलीधर मोहोळ ही कंपनी फक्त कागदावरच अस्तित्वात आहे. सहा वर्षापूर्वी स्थापन झालेल्या या कंपनीने आजवर एक रुपयाचा सुद्धा व्यवहार केलेला नाहीये आणि तशी कागदपत्र सुद्धा समोर आलेली आहेत. म्हणजेच ज्या कंपनीसोबत मुरलीधर मोहोळ यांचे संबंध असल्याचा दावा केला जातोय ती कंपनीच या व्यवहारात असल्याचं दिसत नाही. याशिवाय अजून एक गोष्ट ध्यानात घ्यावी लागते ती म्हणजे गोखले एल एल पी मधनं हे व्यवहार पूर्ण होण्यापूर्वीच मुरलीधर मोहोळ हे बाहेर पडलेले आहेत. ऑफिस ऑफ प्रॉफिट अर्थात महत्त्वाच्या पदावर असणाऱ्या लोकांनी अशा कंपन्यांचा भाग होऊ नये म्हणून सप्टेंबर महिन्यापासूनच मोहोळांनी या कंपनीतनं बाहेर पडण्याची प्रोसेस सुरू केली, जी फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात पूर्णत्वाला गेली. तर झालेला व्यवहार हा गोखलेंच्याच दुसऱ्या कंपनीसोबत फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात आणि त्यानंतर झालेला दिसतो. अर्थात हे सगळं प्रकरण पाहिल्यानंतर हे स्पष्टपणे दिसतं की ट्रस्टबाबत जैन धर्मियांचे प्रश्न आहेत. पब्लिक ट्रस्ट का विकला अथवा ट्रस्टच्या व्यवहारात अनियमितता होती का, आहे का, यामुळे हे मूळ प्रश्न आहेत. आणि ही लढाई गेल्या सहा ते सात महिन्यांपासून सुरूच आहे. पण या लढाईला राजकीय शिफ्ट मिळाला तो मुरलीधर मोहोळ यांच्यावर झालेल्या आक्षेपांमुळे.
जैन समाजाच्या दुखावलेल्या भावना हा एनकॅश करण्याचा प्रयत्न म्हणून सुद्धा या प्रकरणाकडे पाहता येतं, कारण मोहोळ यांच्या सहभागाचा एकही पुरावा आतापर्यंत तरी कोणाला दाखवता आलेला नाहीये. मग या प्रकरणाचं राजकारण कसं होत आहे, तर त्यासाठी राजू शेट्टींची भूमिका इथं अधोरेखित करावी लागते. काही दिवसांपूर्वी राजू शेट्टी हे शेतकऱ्यांसमोर बोलत होते. इथं बोलताना शेतकरी आंदोलनच संपुष्टात आल्याची खंत त्यांनी बोलून दाखवली. आता पहिल्याप्रमाणे शेतकरी आंदोलनाला लोक येत नाहीत हे ते सांगत होते. मागच्या वर्षी झालेल्या लोकसभा निवडणुकीत राजू शेट्टी त्यांच्या मतदारसंघात तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. हा राजू शेट्टींसाठी सुद्धा जोरदार धक्का होता. अर्थात शेतकरी आंदोलनाचं राजकारण दीर्घकाळ समोर घेऊन जाता येईल की नाही याबाबत राजू शेट्टींच्या मनात संशय निर्माण झाल्याचं दिसतं. चौदा साली मोदींसोबत गेलेले राजू शेट्टी एकोणीस मध्ये काँग्रेस राष्ट्रवादीसोबत गेले, ज्यामध्ये त्यांचा पराभव झाला. त्यानंतर चोवीस मध्ये ते तटस्थ राहिले, त्यावेळी ते तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. अर्थात राजू शेट्टींची जैन समाजाची असणारी मूळ वोट बँक ही हललेली आहे असं स्थानिक पत्रकारांचं मत येतं. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे हिंदुत्वाच्या अजेंड्यावर जैन समाजाची मतं ही मोठ्या प्रमाणात महायुतीकडे जाताना दिसतात. अशावेळी जैन वोट बँक हीच आपल्या राजकारणाला आधार देऊ शकते असा समज राजू शेट्टींचा झाल्यानं ते जैन पॉकेट्समधले विषय घेऊन आक्रमकपणे समोर येत आहेत असं सांगण्यात येत आहे. गेल्या चार महिन्यात नांदणी मठ आणि माधुरी हत्तीचा विषय यशस्वीपणे हाताळत पुन्हा जैन समाजाला आकर्षित करण्याची खेळी राजू शेट्टींसाठी महत्त्वाची ठरली होती. याच राजकारणातनं ट्रस्टच्या व्यवहाराचा विषय त्यांनी अजेंड्यावर आणलाय असं बोललं जात आहे. पण त्याचवेळी पश्चिम महाराष्ट्रातनं दखलपात्र होणारं मराठा नाव छेडल्यास या विषयाला अधिक धार देता येऊ शकते आणि याच भावनेतनं राजू शेट्टींनी मोहोळांना टार्गेट केल्याचे सुद्धा आरोप होत आहेत. अर्थात मुरलीधर मोहोळांचं नाव आल्याने प्रकरण गाजलं तरीही मोहोळांच्या सहभागाचा एकही कागद समोर न येणं, गोखले बिल्डर नफा मिळवणार या पलीकडे कोणताही ठोस आरोप न होणं या गोष्टी महत्त्वाच्या ठरतात. याशिवाय ट्रस्टच्या अनियमिततेवरती आक्षेप घ्यावा असं मतही हा मुद्दा पहिल्या दिवसापासून अधोरेखित करणाऱ्यांचं असल्याचं सांगण्यात येत आहे. तुम्हाला काय वाटतं, मुरलीधर मोहोळांना या प्रकरणात खरंच गुंतवण्यात आलेलं आहे का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.